सद्गुरूंकडून मिळालेले ईश्वराचे नाम प्रेमाने, भक्तीने आणि एकाग्रतेने घेतले तर भक्तांनो नक्की परमेश्वर आपल्या जवळ येऊन नक्की उभा राहतील असा नक्की सर्व संतांनी आपला अनुभव कंठरावाने नक्की सांगितलेला आहे. कोणतीही वृत्ती मनात ठेवू न देता जर आपण मामांचे नामस्मरण केले तर नक्की देव आपल्या लांब जाणार नाहीत. मित्रांनो, असेच मामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी संदेशाला लाईक करा. प्रत्येकाने तीन गोष्टीकडे नक्की कटाक्षाने लक्ष द्यावे. प्रेमळ भक्तांनो, या संदेशाला दुर्लक्ष करू नका, कारण मी आज स्वतः माझ्या भक्ताला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून प्रेमळ भक्ता लक्षात घे, हा संदेश तुझ्यासाठी आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तू या संदेशाला दुर्लक्ष करू नको अशी माझी इच्छा आहे. मित्रांनो, देव सांगत असतात प्रत्येक भक्ताने तीन गोष्टी नेहमी कटाक्षाने लक्ष द्यावे. पहिली असते ते म्हणजे आचरण, अगदी नेहमी प्रत्येकाने शुद्ध ठेवावे व दुसरी असते नामाला कधीही सोडू नये आणि तिसरी म्हणजे माझा संभाळ करणारा कोणीतरी म्हणजे सद्गुरू आहे ही जाणीव जागरूक ठेवणे. लक्षात ठेवा, नेहमी सद्गुरू म्हणजे बाळूमामा आपल्या प्रत्येक भक्तांच्या पाठीशी आहे व प्रत्येक भक्तांची इच्छा नेहमी देव पूर्ण करत असतात. फक्त विश्वास ठेवा, भगवंत तुमच्या सोबत आहे. प्रेमळ भक्तांनो, मी तुम्हाला आज काहीतरी सांगण्याकरिता आलेलो आहे, म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये मी तुम्हाला पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश कोणत्याही परिस्थितीत दुर्लक्ष करू नका. स्वतःचे मनच स्वतःला खाते, याला काय करावे, याचे कोणते उत्तर आहे? यावेळी भगवंतांनी आपल्या भक्ताला उत्तरच दिले, नक्कीच तुझी पापे मनात आणू नको. काय झालेले आज नाही सुधारता येणार, पण काय चालू शत्र मात्र कधी दौडू नको. निराश कधी तुझ्या जीवनामध्ये होऊ नको. खरोखर भगवंतांचा विसर पडणे याहून दुसरे मोठे पाप कोणतेही नसते बरं. कारण प्रल्हादाने एकदा नाम घेतले ते शेवटपर्यंत काही नाही सोडले. त्या नामानेच तो तरला, त्या भावनेनेच तो नक्की उधरून गेला. भगवंतांकडे एकदा दृष्टी लागली की बाकीच्या नक्कीच गोष्टींचा त्याग आपोआप होत असतो. म्हणून मित्रांनो, देव हवा असे वाटणे ही देवाची बुद्धी आणि विषय हवा असे असणे ही नक्की देहाची बुद्धी असते. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाची नक्की वृत्ती असते. नेहमी लक्षात घ्या, भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम दांडगे नशीब तर लागतेच. कारण जर तुम्ही मामांचे नामस्मरण केला असेल ना, तरीही तुमची इच्छा नाही तर भगवंतांची इच्छा आहे की तुम्ही त्यांची सेवा करावे, भगवंतांचे नाव तुमच्या ओठून आणावे. ही आत्ताच्या काळाची गोष्ट नाही मित्रांनो, लक्षात घ्या. प्रत्येक वेळी आपण मागल्याही जन्मी नक्की देवांचे भक्त होतो, म्हणजे मामांची आपण सेवा करत होतो. याच कारणामुळे प्रत्येक आज जर भक्त मामांचा असेल तर नक्कीच ती इच्छा देवांची आहे. म्हणून विश्वास ठेवा, भगवंत आपल्या प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात. प्रारब्ध म्हणजे कृत कर्माचे फळ असते. हे चांगले वा वाईट नक्की असू शकते. सुखाचे भोग आले तर माणसाला काही वाटत नसते, मात्र एखाद्या प्रसंगी जर मनुष्याला दुःखाचे भोग आले की त्यावेळी मनुष्य लगेच म्हणू लागतो, मी देवाचे एवढे केले, मी देवाची एवढी सेवा केली, मी अमक्या अमक्या सत्पुरुषाचा आहे, मग मला असे दुःख का भोगावे लागते? पण त्याला हे कधी लक्षात येत नाही. त्याच्या पूर्ण वेळ जातो, मात्र भक्तांनो त्याच्या कधी लक्षात येत नाही की हा सर्व त्याच्याच कर्माचा परिणाम आहे आणि आता तो त्याच्या कर्माचे भोग भोगत आहे. त्याला देव किंवा संत काय करील? नक्की लक्षात घ्या, प्रारब्धाचा संबंध ध्येयापर्यंत असतो, कधीही मनाशी नसतो. जो संतांची किंवा सद्गुरूंची मनापासून आज्ञा पाळतो व सकारात्मकतेने भक्ती करतो ना, निस्वार्थ मनाने, त्याचे प्रारब्ध हे नक्कीच प्रारब्ध धुरूपाने नक्कीच पूर्णपणे राहत नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्टीचे भान असू दे, करते पण घातूक असते. मी एवढा मोठा नक्की वाडा बांधला व प्रपंच चांगला केला, हे कर्तृत्वामधलेच आहे व हे नक्की सांगायचा अर्थ असतो का? लक्षात घे, असा प्रपन्न व प्रपंचिकाला अभिमान नक्की वाटतो, तर संन्यासी मठाचाच अभिमान धरून बसतो. म्हणजे या कर्तेपणाच्या बाधेतून दोघांचीही सहजी सहजी सुटका होत नसते. ती कर्तेपण नक्की सोडावे वाटले तरी ते आपल्याला सुटत नसते. याचा नक्की आपल्याला नेहमी अनुभव येतो. भगवंतांचे अस्तित्व पलट पटल्यानेच कर्तेपणा कमी होतो. म्हणून भगवंतांच्या अखंड स्मरणात राहावे आणि भगवंत ठेवील त्या समाधानात राहावे. मित्रांनो, एक गोष्टीचे भान असू द्या, भगवंतांच्या मनात जे काही आहे ना त्याच प्रकारे भगवंत आपल्याला ठेवतील. हे सद्गुरू माय माऊली त्यांच्या मनात ज्या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे त्याच नक्कीच पद्धतीने ठेवतील. म्हणून कोणत्याही गोष्टीचे दुःख न बाळगता प्रत्येक वेळी संयमाने कार्य करा. भगवंतांची शक्ती तुमच्या पाठीशी आहे, घाबरू नका, कारण देवांची शक्ती अजून नक्कीच तुमच्या सोबत आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, जर तुला माझा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल ना तर आत्ताच कमेंट कर, श्री संत सद्गुरू बाळूमामा मी तुमचं बाळ आहे. मित्रांनो, नेहमी देव सांगत असतात, काळजी करू नको, कारण काळजी केल्याने जर तुझी दुःख दूर झाली असती तर लक्षात ठेव, आज प्रत्येक व्यक्ती सुखी नक्की झालेला असता. कारण या ब्रह्मांडामध्ये प्रत्येकजण काळजी करत आहे. लक्षात ठेवा, संतांनी नक्कीच एकच देव, एकच स्थान आणि नक्की एकच साधन आणि एकच गुरु मानला. त्याचप्रमाणे आपण एका नामात राहण्याचा प्रयत्न नेहमी करावा. मुलगा हसत खेळत असताना बाप त्याला घेतो, पण रडू लागला की खाली ठेवतो. याच्या उलट मुलगा रडत असला तर आई त्याला त्याच्या नक्की आई स्वतःच्या खुशीत घेते. हाच देवामध्ये आणि संतांमध्ये फरक आहे. बर्फामधले पाणी काढले तर काही उरत नाही, त्याप्रमाणे संतांमधले भगवंतांचे प्रेम जर नक्की आपण काढून टाकले तर त्यांच्यामध्ये नेहमी मग नक्की काही उरत नाही. साधन करण्याचे कष्ट न होता वस्तू साध्य करून घेण्याचा मार्ग म्हणजे सत्संगती हा होय. नेहमी लक्षात घ्या, सत्संगती हा मार्ग जरी असला तरीही तुम्हाला भगवंतांची भक्ती करायचा आहे. नेहमी भगवंतांच्या नामात राहा, भगवंतांचे नाम जपा, भगवंत तुम्हाला जपतील. ज्या प्रकारे लहान मुली बाहुलीबरोबर खेळतात, तिला जीव नक्की जेवू घालतात व निजवतात. त्यांना ठाऊक असते की ही निर्जीव आहे, पण भावनेनी तिला सजीव कल्पून नक्कीच तिच्याशी त्या खेळतात. तुम्हीही अशी भावना का करीत नाही? प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या की परमात्मा आपल्याशी बोलतो आणि आपणही परमात्म्याशी बोलतो. ही भावना जो जो जास्त दृढ होईल तो तो खरोखर तो तुमच्याशी बोलू लागेल. मनातून तुमची नाते भगवंतांशी ठेवा.
कारण भगवंत आपल्याला प्रत्येक वेळी नक्की साथ देत असतात. माणसांनी नाती निर्माण करण्यात खूप नक्की धोर दाखवला आहे. माणूस माणसासारखाच वागणार हे पूर्वीच्या नक्की ऋषीमुनींना माहिती होतं बरं का. म्हणून माणूस नक्की देणाऱ्याला व बाईला त्यांनी आई म्हटलं. बाईने कसंही वागायचं ठरवलं तरी आईने त्या शब्दाबरोबर जे भाव जोडले आहेत ना त्यासी नक्की वागावं. बाई स्वतंत्र असते व आई बांधलेली असते. आईचे भाव ती विसरली की कुटुंब आणि समाज तू प्रथम आई आहेस याची तिला जाणीव करून नक्की देत राहतं. तसं इतर नात्यांचं सासू एक नातं खरा माणूस कसा असतो ते सांगणारं असतं. ते खरं लादलेलं नातं. आपल्याला स्वरात स्वर नक्कीच मिळणारा मुलगा दुसऱ्या नक्की बाईचा तालावर नाचणारा हे समजले की आईचं आई पण संपलं. ती सासू होते.
प्रत्येक वेळी बहिणाबाई.
सासूच्या बाबतीत सांगते. सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून नक्कीच. मित्रांनो, देव सांगत असतात, देव नक्की सांगत असतात की प्रेमळ भक्तांनो, माणसाची जीवनातल्या संघर्षाची एक नक्की कथा असते. ती त्याला तळमळीने कोणाला तरी सांगायची नक्की असते व ती सांगण्याची प्रत्येक मनुष्य प्रयत्न करतो. कधी ती शारीरिक कष्टाची तर कधी मानसिक धैर्याची असते, कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटांची असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूती दाखवायला कोणी मिळणं हे नशीबच, नाहीतर ही सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो. म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो ते सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पडल्याबद्दल देवाचे नक्की आभार मानायला जातो. तर कुणाला त्याने केलेल्या कष्टाबद्दल बोलायला सांगितलं तर समोरच्याला कंटाळा येईल एवढं बोललं, पण ते कंटाळवाणं नक्की असलं तरी लक्षात ठेवा, खरं असतं प्रत्येकाच्या जीवनाची एक कथा असते. फक्त आणि फक्त ती कथा कशी असते ही सर्वप्रथम स्वतःलाच नक्की माहिती असते आणि प्रत्येक माणूस स्वतःच्या जीवनाची कथा ही कोणाला ना कोणाला नक्की सांगत असतो. लक्षात ठेवा, झोप ही मृत्यू आणि जीवन प्रवास नक्की असते. तसं पाहिलं तर आपल्याला झोपत झोपत असताना काही कळत नाही, आपल्या काहीही लक्षात येत नसते. आपण मरतो तेव्हा काही कळण्याचा प्रश्न उरत नाही. दोन्ही गोष्टी आपल्याला नियंत्रणात नसलेल्या, मग झोप आणि मृत्यू यात फरक काय असतो? झोप म्हणजे अर्धा मृत्यू आहे आणि मृत्यू म्हणजे पूर्ण झोप असते. अग्नी नक्कीच अग्नी निश्चयतेनं तेनं ठासून भरलेलं आपलं आयुष्य आपल्याच नादात चालत नक्की चालत राहतं. रोज सकाळ होते, दुपार होते, संध्याकाळी होते व रात्र होते. काहीही न करता नुसतं बसून राहिलं तरी वाढणारं वय काही थांबत नसते. म्हणजे शारीरिक कृती थांबली तरी शारीरिक नक्की जडणघडण किंवा स्थित्यंतर थांबत नसते. आणि या जीवन प्रवासात कोणी रडून स्वतःच्या मनाची नक्की समजूत काढतं तर कोणी हसून आपलं दुःख लपवतं, कोणी नशिबाला दोष देत तर कुडतं तर नक्की कोणी जो भी होगा वो देखा जाएगा असं म्हणतं. आपल्यालाच मस्ती नक्कीच जगतं. व लक्षात घ्या, तऱ्हेतऱ्हेचे प्रवासी या जीवनामध्ये प्रवास करत असतात. त्यातून जोडली जाणारी म्हणजे नाते, त्या अनुषंगानं नक्की येणारं ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कुणाचं कुणाला सोडून जाणं, जीवन प्रवासातली ही सारी स्थित्यंतर पूर्ण ज्ञान असूनही किती नक्की पजेसिव्ह असते ना. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घे, हे माझं ते माझं व किती करतो ना आपण. प्रत्येक वेळी लक्षात घ्या, प्रत्येक वेळी माणसानं कितीही प्रयत्न केला, माणसानं कितीही रडलं तरीही त्याला हे सर्व काही इथे सोडायचं आहे. म्हणून प्रेमळ भक्ता, प्रत्यक्षात कुणीही तुझं नाही या जगात. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात तुला नक्की कुठंही जायचं नाही. ज्यातून प्रवास करायचा ती बसही नक्की तुझी नाही, बँकेत असलेले पैसेही तुझे नाही. म्हणून गर्व कशाचा करतो? काही कुणाचे नसते. फक्त आणि फक्त मी दिलेले हे शरीर मात्र तुझे आहे, त्याला जप, मी तुला नक्की जपेल. मित्रांनो, त्याचा नक्की तुम्हाला एखाद्या वेळी अभिमान वाटेल. एखाद्या वेळी मृत व्यक्तीला खांदा देण्याचे काम प्रत्येकजण करते, कितीही पवित्र आणि परोपकारी असले तरी लक्षात ठेव भक्ता, जो मृत झाला आहे ना त्याला त्याचा काहीच उपयोग नसतो बरं. पण कितीही मृतांना खांदा दिला यापेक्षा किती जिवंत माणसांना तू तुझा हात दिला व हात देऊन तू त्याला नक्की किती मदत केली यावर तुझी माणुसकी ठरत असते व यावरच मी तुझे चांगले कर्म ठरवत असतो. लक्षात ठेव, माणूस मृत झाला ही बातमी कळताच धावून जाणारी प्रत्येक माणसं तो जिवंत असताना त्याच्या पडत्या काळात का बरं धावून जात नाहीत हा मात्र प्रश्न मला पडतो. प्रिय भक्ता, लक्षात घे, खरं तर प्रत्येक व्यक्ती गेल्यानंतर धावणाऱ्याला माणसांची धावपळ व्यर्थ असते. कारण तुम्ही नाही गेला ना तरी इतर लोक त्याला नक्की दहन दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भक्तांनो, पण ही व्यर्थ धावपळ करणारे प्रचंड जास्त लोक आहेत. खरं तर आजकालच्या या खोट्या दिखाव्याच्या शर्यतीत तू मोठा की मी मोठा ही क्षणभंगुर श्रीमंती दाखवण्यापायी प्रत्येक माणूस माणसाला व आपुलकीच्या नात्याला दिवसेंदिवस नक्कीच विसरत चाललंय व ही मी सर्व काही पाहतोय बरं का भक्ता. म्हणूनच बोलतोय, जिवंतपणी जिवंत माणसासाठी जिवंत असणाऱ्याला व अडचणीत सापडलेल्याला नक्की एकाला तरी आयुष्यात खरा प्रामाणिक हात दे. झालं गेलं सर्व काही या क्षणी विसरून जा व तुझं माझं सोडून नक्की माणूस नक्की पूर्णपणे सोडून प्रत्येक अडचणीच्या वेळी मात्र त्याला मदत कर. नक्की आम्ही तुला मदत करू. मित्रांनो, देव सांगत असतात माणूस बिघडला याचा थोडक्यात अर्थ काय असतो तर तो मी म्हणतो तसं वागत नाही हाच आहे. दूरदर्शनने तर नक्की प्रत्येक वेळी समाजाच्या चिंध्या केल्या आहेत. नक्की वासनांना आव्हान करण्यापलीकडे चित्रपट काय करतील, कॉलेजमध्ये रॅगिंग का चालतं, अशा सडलेल्या वातावरणातल्या मुलांचं बालपण आणि तरुणांच्या समस्या फार नक्की वेगळ्या आहेत. अजून परीक्षेचे पेपर फुटतात, क्रमिक पुस्तक वेळेवर मिळत नाही व कोवळ्या वयातल्या मुलाच्या पाठीवरच्या क्रमिक अभ्यासक्रमांच्या गोणी पाहिल्या तर त्यांच्या तारुण्यात त्यांना हमखास नक्की स्पॉन्डिलायटिस व्हायला हवा. ते सो कॉल्ड ज्ञान पाठीचा कणा नक्की मोडतं. म्हणून लक्षात घ्या, नक्की तुम्हाला जीवनात भक्तांनो नेहमी आनंदाने जीवन जगायचं आहे. कारण कोणत्याही पद्धतीने आयुष्यात नेहमी दुःखी राहू नका. आयुष्यामध्ये नेहमी पूर्णपणे दुःखी राहून तुम्ही या आयुष्याला नक्की कधीही विसरू नका. ज्या प्रकारे नक्कीच मोगरीच्या वेळी जवळून जाताना हे सुगंध तुला येणारच, हीच अपेक्षा नक्की बाबळीच्या झाडाजवळून जाताना तू केली तर सुगंध मिळणं दुसरी गोष्ट. त्या झाडावरून गळून पडलेल्या एखादा बाबळीचा काटा जर तुझ्या पायात घुसू शकतो, अशा वेळी तू बाबळीच्या झाडाला दोष देऊन काही उपयोग नाही. प्रेमळ भक्ता, तुझं नक्की चुकलेलं असतं. तू आधीच्या मोगऱ्याच्या नक्की वेळाजवळून जाताना मिळालेल्या सुगंधांच्या आनंदात पुढे एक बाबळीही आहे हेच विसरत असतो आणि खाली न बघता एका लयीत चालत राहतो. खाली न बघितल्यामुळेच तुझ्या पायात काटा घुसलेला असतो. आयुष्यातही असंच असतं, नक्की लक्षात घे. भेटणारी चांगली लोकं मनात घर करून तुझ्या नक्की राहतात आणि त्या आनंदामध्ये पुढे जाताना वाईट लोकही भेटू शकतात हे नक्कीच विसरतो आणि मग वाईट लोकांच्या वाईट वागण्याचा, दोषाचा, आकसाचा व नक्की काटा आपल्या व प्रत्येक भक्तांच्या मनाला टोचतो. अशा वेळी नेमका दोष कोणाचा? आपण नक्की प्रत्येक वेळी अशा वेळी काय करावं मित्रांनो? सर्वप्रथम अशा वेळी प्रिय भक्ता, तुला काळजी न करता प्रत्येक वेळी पूर्णपणे स्वतःचे मन शांत ठेव व स्वतःला प्रत्येक वेळी शांत विचाराने व चांगल्या विचारामध्ये नक्की तू पूर्णपणे स्वतःला घाल. मित्रांनो, देव सांगत असतात, काळजी करण्यापेक्षा प्रत्येक तुझी काळजी पूर्णपणे व्यर्थ आहे हे तुला नक्की माहिती आहे. कारण शून्यातून आलेला माणूस पूर्णपणे त्याला नक्की शून्यात जायचं आहे हे मात्र त्याला ठाऊक असलं तरीही तो नक्कीच त्याच प्रकारे जीवनामध्ये काळजी करतो, नेहमी काळजीमध्ये जीवन जगतो. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, जो काळजीमध्ये जीवन जगतो त्याच्या आयुष्यामध्ये काळजी करण्यापूर्वी पूर्णपणे काही उरत नसते. म्हणून पूर्णपणे आयुष्यामध्ये कधीही काळजी करण्यापेक्षा पूर्णपणे तुम्हाला जीवनात सर्वप्रथम भगवंतांचे नामस्मरण करायचं आहे. देव सांगत असतात, नोकरी करायला वाटतं, धंदा नक्की बरा. व्यवसाय करणाऱ्याला वाटत असतं की नक्की नोकरी बरी असते व घरी राहणाऱ्याला वाटतं काहीतरी करावं, पण घराबाहेर आपण नक्की पडावं व एकत्र राहण्याला वाटतं. वेगळा राहतो त्याचंच नक्की आईला कौतुक जास्त, वेगळा राहतो त्याला वाटतं, एकत्र राहतो त्याला जबाबदारी आणि खर्च नाही. गावात राहण्याला मात्र वाटतो की शहरात नक्की मजा आहे व शहरातला म्हणतो गावातलं आयुष्य साधं सरळ व सोपं आहे. देशात राहतात नक्की त्यांना वाटतं परदेशी जावं, परदेशात राहणाऱ्याला वाटतं आपण इथं खूप तडजोड करतो. केस सरळ असणारी म्हणजे कुरले किती छान, कुरले केस नक्की वाळे म्हणते किती हा गुंता. एक मूल असतं, त्यांना वाटतं दोन असती तर, नक्की दोन असणाऱ्यांना वाटतं एक नक्की असतं तर. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, प्रत्येक वेळी या जीवनात माणसाच्या अपेक्षा वाढतच असतात, मात्र माणसाला केव्हाही हा प्रश्न येत नसतो. किती जरी आपल्या अपेक्षा वाढल्या, किती जरी नक्की आपण विचार केला तरीही जीवनामध्ये शेवटी काही घेऊन जाणार नाही हे माणूस वरचीवर पूर्णपणे विसरून जातो आणि नक्की पूर्णपणे जीवनात रडत राहतो. सहवास, सहवास म्हणजे साथ. आकाशातून पडणारा पावसाचा थेंब हातावर जर तू झेलला तर तो नक्कीच पिण्यायोग्य तुझ्यासाठी असतो. तो जर थेंब गटारात पडला तो मात्र नक्की त्याची प्रतिष्ठा इतकी ढासळते की तो पाय धुण्याच्याही लायकीचा राहत नाही. प्रेमळ भक्ता, तोच थेंब गरम तव्यावर पडला ना तर त्याचं अस्तित्व संपून जातो, तो नष्ट होऊन जातो. व कमळाच्या पानावर पडला तर नक्कीच मोत्यासारखा चमकत राहतो आणि शिंपल्यात पडला तर प्रत्यक्ष मोती बनतो. थेंब तोच असतो, परंतु कोणाच्या नक्कीच पूर्णपणे सहवासात येणारं यावर त्याचं अस्तित्व, त्याची पत प्रतिष्ठा अवलंबून असते. म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला तुमची पत प्रतिष्ठा या सर्व गोष्टी जर समजून घ्यायच्या असेल ना भक्तांनो, तर सर्वप्रथम तुमचा सहवास कोणत्या व्यक्तीशी आहे हे नक्की तुम्ही पहा आणि नंतर आयुष्याला आनंदी बनवण्याचा प्रयत्न करा. आयुष्य असंच आहे प्रेमळ भक्ता, कधी दुःख येईल कधी सुख येईल, मात्र तुला या तुझ्या आयुष्यामध्ये रडायचं नाही. पूर्णपणे तुला देवांवरती विश्वास ठेवायचा आहे, कारण देव नक्की आपल्या प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात व प्रत्येक भक्तांना साथ देतात. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता रडू नको, कारण येणाऱ्या काळात तुझ्या आयुष्यात मोठा चमत्कार घडणार आहे व चमत्कार तो घडल्यानंतर तू आश्चर्यचकित होशील व तुझ्या जीवनातील प्रत्येक दुःख अडचणी नक्की संपून जातील. फक्त माझ्यावरती अटूट असा विश्वास ठेव व आनंदाने आयुष्यात पुढे चालत जा. मित्रांनो, आजचा हा बाळूमामांचा भक्तिमय व प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही देखील तुमचा किमतीचा इतका वेळ दिलेला असेल ना तर आभार, धन्यवाद. प्रत्येक भक्तांकडे आजचा बाळूमामांचा संदेश नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक भक्ताला बाळूमामांचे संदेश ऐकायला मिळतील व प्रत्येकजण नक्की देवांचे संदेश ऐकून आपल्या आयुष्यात प्रगती करेल. लक्षात ठेवा, देव जे सांगतात ते सर्व काही नक्की चांगले असते, म्हणून देवांचे संदेश ऐकत चला. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, घाबरू नको, कारण तुझ्या आयुष्यामध्ये किती जरी संकटे आली ना, त्या संकटांना नक्कीच मात्र जिद्द ठेव, बाकी सर्व काही आम्ही पाहून घेऊ. फक्त आणि फक्त देवांवरती अटूट असा विश्वास ठेवा. भगवंतांवरती विश्वास ठेवल्यानंतर भगवंत नक्की तुमच्या सोबत राहतील व भगवंत प्रत्येक वेळी तुम्हाला आशीर्वाद देत राहतील. मित्रांनो, आज जर तुम्हीही देवांचा प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी तुमचा पूर्ण वेळ दिलेला असेल ना, तर धन्यवाद. प्रत्येक भक्तांकडे हे संदेश जरूर शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हे संदेश ऐकायला मिळतील. लक्षात ठेवा, जसे आपण कर्म कराल त्याच प्रकारे आपले आयुष्य होणार आहे. म्हणून कर्म चांगले करा व आयुष्यात चांगल्या पद्धतीने जगा, मनसोक्त जगा. मात्र थोडे आयुष्य जरी जगला, मात्र त्या आयुष्यामध्ये असे जगा की आपले आयुष्य कोणाला तरी हवे हवेसे वाटावे, अशा पद्धतीने आयुष्य जगा व भगवंतांचे नामस्मरण करा. कारण जी शक्ती मामांच्या नामात आहे ती कशातही नाही. म्हणून एकदा निस्वार्थपणाने कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावानी चांग भलं.